नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आज मी तुम्हाला वारकऱ्यांचं जेवण कसं बनवलं जातं याविषयी अवगत करणार आहे. आळंदीहून ज्ञानेश्वर माऊलींची पालखी पंढरपूरच्या विठुरायाशी भेटण्यासाठी चाललेली आहे. एकादशी दिवशी ज्ञानेश्वर माऊलींची आणि पंढरीच्या विठुरायाची भेट होणार आहे. त्या दरम्यान आपले दिंडीतील जे वारकरी असतात ते वारकरी रस्त्यानं पायी चालत असतात. त्यांना ज्या पद्धतीनं लोक अन्नदान करतात, नाश्ता देतात, रस्त्याने जेवण देतात, परंतु ज्यावेळेस दिंडीतील वारकऱ्यांना जेवण किंवा नाश्ता कुठे तय होत नाही किंवा तो नियोजलेला नसतो, त्यावेळेस त्या दिंडीतील माय भगिनी वारकरी आपल्या दिंडीतील वारकऱ्यांना जेवण बनवण्याचं महापुण्य काम करत असतात. तुम्ही बघू शकत असाल, आपल्या ह्या माय भगिनी माय माऊल्या आपल्या दिंडीतील वारकऱ्यांना जेवण बनवताना दिसत आहेत. हे गव्हाचा आटा आहे, ही मोठी प्लेट आहे चपात्या भाजण्याची, आणि आपल्या ह्या माय माऊल्या अशा ह्या आपल्या दिंडीतील वारकऱ्यांना चपात्या बनवायचं काम करत आहेत. मावशी, तुमचं नाव काय? चंद्रकला नागनाथ जाधव या वारकऱ्यांचं नाव आहे. तुमच्या दिंडीमध्ये माणसं किती आहेत? तीनशे माणसांची यांची दिंडी आहे. कुठून आली दिंडी? आळंदीहून पंढरीला चाललेली आहे. तुमचा जिल्हा कुठला, तालुका कुठला? बीड जिल्ह्यातील, तालुका डहाणू, धारूर तालुक्यातील या माय माऊली आहेत. बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील यांच्या दिंडीमध्ये तीनशे लोक आहेत आणि तीनशे लोकांचं वन टाइम जेवण बनवावं लागतं. जर आपण एका वारकऱ्याला या दोन चपात्या जर पकडल्या तर सहाशे ते सातशे चपात्या एका टायमिंगला या माय माऊलींना बनवावं लागतं. आणि तीन चार जणी चपात्या लाटत असतात, एक दोघी जणी त्या चपात्यांचे गोळे करून देत असतात आणि दोघी तिघी जणी चपात्या भाजायचं काम करू करत असतात. माऊली, आपलं नाव काय? संगीता घाडगे वारकरी आहेत, त्या इथे चपात्या भाजण्याचं काम करत आहेत. किती दिवस झालं तुम्ही या वारीमध्ये चालत आहात? म्हणजे आजचा या वारीतील आळंदीपासूनचा फलटण मुक्कामी दिवस हा अकरावा दिवस आहे. अकरा दिवस झालं या माई माऊल्या ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीबरोबर आळंदी ते पंढरपूर असा प्रवास करत आहेत. आज अकराव्या दिवशी या प- फलटण नगरीमध्ये पोहोचत आहेत. फलटण नगरी ही छत्रपती शिवरायांची पहिली सासरवाडी आहे. सईबाईंची सईबाईंचं माहेरघर हे फलटण नगरी आहे आणि आज या फलटण नगरीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा मुक्काम असणार आहे. तर आपण बघू शकत आता इकडं हे आपले वारकरी बंधू भाजी बनवण्याचं काम करत आहेत. अ, कांदा चिरून. माऊली, नाव काय? गोपी. आता हे तुम्ही कुठली भाजी बनवताय? पिठलं. म्हणजे आज तुमच्या दिंडीतील वारकऱ्यांना पिठलं आणि चपाती खायला भेटणार आहे. आता पुढचा अ, संध्याकाळचं नियोजन तुमचं काय असणार आहे? म्हणजे तुमचा दिंडी चालक जो सांगेल त्या पद्धतीने तुमचं संध्याकाळचं नियोजन असणार आहे. तर बघा मित्रांनो, आपण बघितलं की पंढरीशी जाताना पोटाचा तर प्रश्न असतोच, चालत जाताना प्रत्येकाला भूक ही लागतच असते आणि ती भूक मिटवण्यासाठी अन्नाची गरज असतेच आणि ते अन्न बनवण्याचं, शिजवण्याचं महान कार्य, महान पुण्य या माय माऊली आणि असे अ, जे अन्न बनवणारे लोक असतात त्यांच्या मार्फतच खायला मिळतं आणि आपलं पोट भरलं जातं. तर आपण पाहत आहात पाहत होतात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मी सहसंपादक दादाराजे भोसले, फलटण.